वाई तालुक्यातील पांडेगावच्या हद्दीत धोम धरणाचा डावा कालवा रात्री तीन वाजता फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले असून शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. पांडेगावचे स्थानिक रहिवासी मदन शिंदे यांनी वारंवार तक्रार करूनही पाटबंधारे विभागाने त्याची दखल घेतली नाही आणि ज्याचा धोका होता तेच घडले. त्यामुळे लेखी तक्रारींची दखल न घेणाऱ्या पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांचाच यामध्ये दोष असून त्यांच्यावर कारवाई होणे अपेक्षित आहे.
ह्याच्याबद्दल भरावाबद्दल सांगा. हे जो कालवा फुटला आहे ह्याच्याबद्दलची काय माहिती तुम्ही दिली होती का प्रशासनाला?
प्रशासनाने मी गेल्या वर्षी जून दोन हजार बावीसमध्ये लेखी पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे की माझं पलीकडं क्षेत्र आहे आणि संपूर्ण हा भरावा, हे दोन्ही पूल दोन्ही लिकेज झालेले आहेत. दिवसेंदिवस त्याचा लिकेजचं प्रमाण वाढत आहे. त्याच्यासोबत मी त्यांना फोटो पाठवलेले आहेत. अर्जासोबत पाच सहा फोटो जोडलेले आहेत. समक्ष त्या अधिकाऱ्यांना मी दोन वेळा इथं बोलवलं आहे. दोन वेळा त्यांना मी इथं दाखव दाखवलेलं आहे, तरी त्यांनी त्यावेळेला काही दखल घेतलेली नाही. पलीकडं माझं दीड एकर क्षेत्र आहे, ते बी त्यांना मी दाखवलं होतं. माझ्या शेतीला धोका आहे इतकी त्यांना मी कल्पना दिली होती.
त्यांनी हलगर्जीपणा केला म्हणूनच हे झालंय असं तुमचं म्हणणं आहे का? काय नेमकं त्यांनी लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं या गोष्टीकडे?
त्यांनी मध्यंतरी दुरुस्ती केली थोडी, पण ते जुजबी प्रमाणात केलेली होती.
या भागात अनेक ठिकाणी अशीच अवस्था असून पुन्हा अशा घटनेची पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता तरी पाटबंधारे विभागाने या कॅनलची दुरुस्ती करावी व अशा धोकादायक ठिकाणी वेळीच उपाययोजना करावी, यापुढे होणारे नुकसान टाळावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Sanjay Mate, V M news Marathi.
धोमचा डावा कालवा आहे सतरावा किलोमीटर. सतराव्या किलोमीटरवरचा हा जो लेंडीचा नाला आहे त्याच्यावरचा हा ॲक्वेडक्ट आहे. हा कालवा साधारण चाळीस ते पंचेचाळीस वर्षापूर्वीच आहे आणि आजची परिस्थिती अशी आहे की भरावातून हा कालवा इथे फुटलेला आहे. आता समक्ष पाहणी केली मी, यानंतर याचं नेमकं काय झालं आहे, याची पाणी प्रवाह थांबल्यानंतर याची पाहणी तसा हवा भराव मोठा आहे, त्यातून करता येईल.
साहेब, जे आता अं, पाहतोय आपण की अनेक ठिकाणी चिरा पडलेल्या आहेत, ह्याचं ऑडिट वगैरे झालेलं नाहीये का? म्हणजे काय आहे, कशामुळे एवढं मोठं नुकसान भोगावं लागतं?
नाही, साधारण एक चाळीस वर्षापूर्वीचा हा कॅनल आहे आणि कालांतराने ह्याची झीज होत राहते आणि ह्याची ऑडिट वगैरे जे मेंटेनन्स आहे त्याची कारवाई आम्ही करत असतो.
नाही, आता ऑडिट झालंय असं जर तुम्ही म्हणत असाल तर या ऑडिटमध्ये याचं अं, जो काही कमकुवतपणा आहे, ज्या भेगा पडलेल्या आता दिसायला लागलेल्या आहेत, त्या अगोदर झालं नव्हत्या का?
नाही, आता ह्याचं डिटेल चौकशी केल्यानंतरच डिटेल सांगता येईल याचं.
ह्याचं ऑडिट झालंय का अगोदर?
नाही, याचं डिटेल आता चौकशीनंतरच याचा अहवाल करता येईल.
तर हे जर अशी परिस्थिती असेल, ते आता जिथं मोकळं दिसतंय तिथं, म्हणजे ह्याचा अर्थ ऑडिट झालेलं नाही असं एकंदरीत दिसतंय.
नाही नाही ऑडिट झालेलं आहे, ऑडिट झालेलं आहे, ऑडिट झालं नाही असं नाही.
आणि ऑडिट झालं असेल तर ते कागदावर झालं, ते फक्त कागदावर.
नाही नाही ऑडिट झालेलं आहे, फक्त आता डिटेल याचं इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल.
असे असे अं, किती कालवे आहेत एकूण की ज्याचं असं जुने आहेत ते असं एकूण जिल्ह्यामध्ये?
आता धोमचा डावा कालवा आणि उजवा कालवा हे जुनेच आहेत, चाळीस ते पंचेचाळीस वर्षापूर्वीचे आहेत.
बरं,
कण्हेरचा डावा कालवा हाही जुना आहे, कण्हेरचा उजवा कालवा हाही जुना आहे. म्हणजे आपल्या सात
जाणार आहे ज्या ज्या ठिकाणी असे जोड आहेत त्या ठिकाणी काय सांगा?
हो, कालवे आपण पाहणी करतोच आणि जिथं जोड आहे तिथल्या भागातली पाहणी करत असतो आपण. आता ह्याच्या बाबतीतच स्पेशल आम्ही करण्यात येईल.
आता हे लाखो लिटर पाणी वाया चाललेलं आहे.
पाणी जे पाणी जात आहे त्याचं त्याचं काय?
आता सध्या कॅनल बंद केलेला आहे, त्याचा इफेक्ट एक चार एक तासात इथे येईल.
बर
कॅनल बंद करून मग हे जे दुरुस्तीचं काम हाती घेण्यात येईल.
साहेब, असं पण तुम्हाला वाटतंय का की जे काही लोकांना पाणी मिळत नाही, सध्याची पाण्याची परिस्थिती आहे, हे फोडलं आहे असं कुठं जाणवतंय का? असं कोण बोलू शकतो?
नाही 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 फोडलं वगैरे असं काय प्रकार झालेला नाही आहे. हा भरावातून फुटलेला आहे, याची चौकशी करण्यात येईल.
तर तुमचं पूर्ण नाव आणि हे सांगा. अं, ठीक आहे.
चला ठीक आहे.